श्रावण नामदेव लोमटे. मी तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवलं सर ते सगळं लिहून.
बरं बरं, बोला बोला. कुठून बोलताय?
नांदेड.
नांदेड. काय विषय दादा?
ते फॅमिली मॅटर होता म्हणलं.
बरं, काय विषय? फॅमिली विषय म्हणजे काय विषय मला समजून सांगा.
जे मला काही लोक त्रास करायचे ते लेकरा बाळाकडे जाऊ देईना झाले.
काही लोक त्रास करायला ते लेकरं बाळ म्हणजे काय नेमकं मॅटर काय म्हणजे समजून सांगा ना. तुम्ही एक एकतर्फा जर सांगितलं असेल तर मला कळणार नाही, त्यासाठी मला समजून सांगा थोडंसं. लग्नाला किती वर्ष झाले तुमच्या?
तर मी हा वीस वर्षे,
लग्नाला वीस वर्ष. मुलं किती तुम्हाला?
वीस बावीस वर्ष मुलात एक मुलगा एक मुलगी.
एक मुलगा,
एक मुलगी.
एक मुलगा एक मुलगी का? बरं, हां बोला.
हा.
काय विषय मला समजून सांगा जरा, बोला.
तर ते आता दुस
लग्न कधी झाला, बायको काय काय नाही, मला विषय पूर्ण सांगा.
आता ते दुसऱ्याच्या सांगण्यावरून माझ्यावर पोलीस केसेस करणे, कोर्टात जाणे आणि दुसरेच लोक मधास्ती करून त्याला पोलीसला माझ्यावर केसेस करायला लावणे, पुण्याला घेऊन जातो म्हणणे, मला माझ्या लेकराबाळाकडे जाऊ देत नाहीत, गेले तर मारतो म्हणतात, तंगडे तोडतो म्हणतात, आईवर शिव्या द्यायलेत.
मग तुमची बायको?
नाही बा बाकीचे बी दुसरे पण ज्याचा आणि नांदेडमध्येच असते बाजूला.
बायकोची बायको कुठे आहे तुमची? तुमच्याकडे असते का तो आता दुसऱ्याकडे असते ते?
नाही आता ते त्याचे सेपरेट राहिले त्याला.
मग तुम्ही दुसऱ्याकडे म्हणजे तुमच्या सा सासू सासूबाई तुमच्या आईकडे असते का कोणाकडे?
नाही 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 किरायानं रूम घेतली दुसरी.
मग वेगळे का बरं राहते? काय कारण काय?
कारण तर दादा काहीच नाही हो असं. <clears throat> माझ्यावर एवढे आरोप लावले की मी दारू पितो, काय की करतो, जिंदगीत दारू पिली नाही.
हं.
तर मी म्हटलं नांदेडचं कोणी असेल तर काही मदत, मी माझी खरी हकीकत जाणून मदत करा, की मी खरं बोलायलो का खोटं बोलायलो.
हं, बर.
तर खरी हकीकत जाणून माझ्यावर पोलीसमध्ये केस केल्या. मी कुठल्याच प्रकारे पोलीसमध्ये असं भांडण केलं नाही, काही नाही काही नाही. ते खोट्या तक्रारी,
कधी भांडणं झालं तुमचं? भांडणं कधी झालं?
भांडण नाहीच नाहीच पण ते असं ते बाहेरला बाहेर राहावं, दुसरे माणसं दुसरेच माणसं कोणाच्या सांगण्यावरून त्याला सहकार्य करायला येतं.
हं. बर.
माझ्याकडून दारू पी दारू पिलीत बरेच जणांना की तुझं मिटवून देतो, तुझं मिटवून देतो, ते पेटवूनच द्यायत, मिटून पेटवूनच द्यायत, मिटून देईनाच झाली.
बरं. कुठलं कुठला तालुका म्हणलो नांदेडमध्ये?
नाही प्रॉपर नांदेडलाच हाव मी राहायला.
अच्छा, ओके ओके. नांदेडमध्ये कुठे?
मी जेतवन नगरला हाव.
बर. लग्नाला बा वीस बावीस वर्ष झालं म्हणता, मुलं मुली किती येते तुम्हाला?
आणि एक मुलगा एक मुलगी.
बरं, आता दोन्ही मुलं त्याच्या तुमच्या बायकोकडे असते का?
हो हो.
बरं, तुम्ही किती दिवस झाला तुम्ही वेगळे असता?
दादा अडीच वर्ष होऊन गेली बघा मी बाजूला हाव.
तुम्ही तुमच्या आईकडे असता?
हो, आईसोबत हाव मी, माझी आई मी हाव.
बरं, पण काय विषय नेमकं? तुमच्यासोबत का राहत नाही तुमच्या बायको? बायकोचं नाव काय?
अर्चना श्रावण लोमटे.
तुमच्यासोबत का राहत नाही मला ते मुद्दा सांगा.
आता हे तिला भडकून दिले दादा की माझी एक नात्यातली चुलत मामी म्हण म्हणत होती म्हणे तिला की याला सोड. मग आम्ही सोबत असताना दोन तीन वर्षापासून, आता अडीच वर्ष तर सोडून म्हणजे बाजूला राहून झाले.
बर बर हां.
त्याच्या अगोदर दोन तीन वर्षापासून म्हणत होती म्हणे की तू याला सोड, तुला पुण्याला घेऊन जातो, तू याला सोड, तुला पुण्याला घेऊन जातो.
हं. हं.
मग <clears throat> एक मग ते मामीच्या संपर्कातले दुसरे दोन तीन माणसं तिला कामाला बोलवायचं, मला न सांगताच एक दिवस तिकडं, दोन दिवस तिकडं, चार दिवस तिकडं, आणि मला काहीच माहीत माहीत राहायचं नाही कुठं गेले काय नाही.
हं.
मग माझ्या लेकरा कोणीतरी घेऊन फिरायचं. तर ते आता मला तर वाटतं माझे लेकरं का गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळायली की काय की.
किती वर्षाचा मुलगा आहे तुमचं?
मुलगा सतरा वर्षाचा असेल,
आणि मुलगी?
बावीस वर्षाची.
बापरे, मुलीचं लग्न लग्नाला आली की मुलगी?
आता हे मामीन ते आता हो हे सगळं खरं आहे. आता हे दुसरे लोक म्हणायत की त्याने त्याचं लग्न करावं, मी हिचं लग्न करून देतो माझ्या पत्नीचं, पण लेकरं लग्नाला आले ते हे विषय ते मांडण्यासाठी कोणी, आणि हे माणसं आता शहाणे.
हे म्हणजे तुमच्या बायकोचं लग्न दुसरं करा म्हणून सांगते तुम्हाला?
हां, असं माझ्या मित्राकडं माझी मामी म्हणली.
अच्छा अच्छा. तुम्ही काय काम करताय?
दादा मी अठरा एकोणीस वर्ष मी ट्युशन क्षेत्रामध्ये काम केलं.
शिक्षण काय?
मी बारावी नापास, मी ऑफिसला मॅनेजमेंट सांभाळत गेलो.
बर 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 हां.
नानवटे कोचिंग क्लासेसला चौदा पंधरा वर्ष काम केलं.
कुठल्या कुठला क्लास त्याचा?
नानवटे कोचिंग क्ला फिजिक्स क्लासेस नांदेड.
ओके, फिजिक्सला का? कुठल्या इयरला?
हां, मी आता बघा सर चौदा पंधरा वर्ष केले त्याच्याकडं काम.
मग कुठल्या मुलांना शिकवतात, कुठल्या इयरच्या मुलांना?
नाही, मी फक्त ते मॅनेजमेंटला होतो मी.
फक्त मॅनेजमेंटला का? ओके हां.
हां, त्याच्या अगोदर तरवडे इंग्लिश क्लासेसला चार पाच वर्ष केलं.
बर दादा, पण हा जो विषय आहे ना, मला तिथे नांदेडमध्ये येऊन मिटावं लागेल ना.
मोठेगाव
असे विषय बरेचपैकी असे फॅमिली मॅटर मी डायरेक्ट तिथे फेस टू फेस तिथे येऊन मिटव भरपूर मिटवलेले आहेत.
दादा.
यूट्यूबला बघितलं असेल तुम्ही.
हो दादा.
हं. आता मला एक मुद्दा सांगा, तुमची बायको आणि तुमची मुलगी, तुमचा मुलगा ह्यांच्यासोबत कधी बोलणं झालंय का आता अडीच वर्षामध्ये?
हो, अडीच वर्षामध्ये दादा असं तुरळकच झालं आणि मी गेले की ते असे गंभीर आरोप लावायले, म्हणून मी लास्ट टाइम याच्या ते नांदेडलाच राहतात.
कुठे असतात ते? नांदेडलाच राहतात का?
हो.
बरं, त्यांचं म्हणणं काय आता तुमच्या बायकोचं?
आता मला कोर्टातून नोटीस पाठवली की नांदायचं नाही म्हणून.
बर बर हां.
तर मी मला वाटायला की मला नांदवायचं दादा, मी मला तिने येतो म्हणली, मला मध्यस्थी माणसं सुद्धा येतो म्हणले बरेच बार, आणि मला बाजूला
तुमचा विचार काय? बर बर. शेती शेतीवाडी तुम्हाला?
शेतीवाडी दादा एक एकर आहे गावाकडं उमरखेड तालुक्यात.
बर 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 हां. फक्त फक्त एक एकर आहे का?
एखादा एक हो, एखादा वही तिला एखादा सव्वा एकर ना लय झालं तर दीड एकर येईल बघा नदीच्या काठाला.
आता आता कुठे असता? आईपाशी असता तुम्ही का?
हो, मला मी आईकडं हाव.
आता कुठे आहे, घरी आहे का बाहेर आहे?
नाही, मी घरीच आहो.
बरं, आता आता काय आहे त्याच्यात, काय करायला काम आता तुम्ही?
काही मजुरी करतो.
बरं, आता काय मजुरी म्हणजे काय काम चालू आहे का? फक्त दारू दारू पण पिताव का?
खरं खरं बोला, खोटं नका बोलू.
दादा काही लेबरकडे जातो, मोंढ्यात जातो का पुस्तक विकायला जातो, एका एका जिंदगीत नाही दादा, जिंदगीत नाही.
बरं बरं. दारू पिता का तुम्ही? बर.
हो, जिंदग जिंदगीत दा काय दादा?
अच्छा बरं. तुमच्या बायकोचा नंबर आहे तुमच्यापाशी? बायकोचा नंबर तुमच्यापाशी आहे?
मुलीचा आहे, बायकोचा माझ्याकडे नंबर नाही, पण मुलीकडे नंबर आहे, मुलाकडे आहे.
हे दोन्ही मुलगा मुलगी पण बोलत नाही?
मुल नाही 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 नाही.
हां.
म बोललं तर इतके दिवस शिवा देऊन घेत गेली, शिवा मॅसेज टाकत गेले.
बरं ठीक आहे. तुमच्या मुलाचं नाव काय म्हणलो?
आता मी सोहम लोमटे.
सोहम लोमटे. द्या त्यांचा नंबर.
मुलीचा आहे दादा, मुलाचा नाही.
मुलीचं काय नाव?
रोहिणी लोमटे.
रोहिणी लोमटे. मग घरात असेल ना आता?
हो असेल ना. आता ते दादा काहीच माहीत नाही हो.
बरं ठीक आहे.
कोणी म्हणतात इकडे भेटली, कोणी म्हणतात तिकडे भेटली, कोणी म्हणतात तिकडे भेटली.
ठीक आहे, द्या बोल द्या त्यांचा नंबर मला, त्यांच्या आईला बोलू द्या.
एकोणनव्वद पंच्याहत्तर पंचवीस एकोणनव्वद पंच्याहत्तर पंचवीस
काय काय? एकोणनव्वद पंच्याहत्तर पंचवीस हां
पंच्याहत्तर त्रे त्रेपन्न तेहतीस.
त्रेपन्न छत्तीस. एक मिनिट.
हो, एवढं असं विचित्र बोलतात की नाही.
डायल केला गेलेला नंबर अस्तित्वात नाही.
एकोणनव्वद पंच्याहत्तर पंचवीस त्रेपन्न छत्तीस.
कृपया डायल.
तेहतीस त्रेपन्न तेहतीस त्रेपन्न
चुकीचा नंबर. एकोणनव्वद पंच्याहत्तर पंचवीस
पंचवीस तेहतीस त्रेपन्न
मग चुकीचा नंबर सांगितला.
एकोणनव्वद पंच्याहत्तर पंचवीस तेहतीस त्रेपन्न.
बरं.
हो.
फोन लागत नाही तुझा. फोन लागना ना.
हो दादा, लागेल, पुन्हा लागेल.
लागला लागला. एक मिनिट. नाव काय मुलं मुलीचं?
रोहिणी लोमटे.
आईचं नाव?
अर्चना.
हॅलो,
रोहिणी लोमटे आहे का?
हां बोला.
अच्छा. तुमच्या मम्मी आहे का तुमच्या घरात आता?
काय म्हणलात?
तुमची मम्मी आहे का मुलं घरात?
तुम्ही कोण?
मी सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य पोलीस प्राधिकरण सदस्य, सामाजिक काम करतोय मी. माझ्याकडे कंप्लेंट आली होती तुमच्या पप्पाची. तुमच्या मम्मीसोबत बोलायचं आहे थोडंसं.
ते कोणता ग्रुप आहे?
सामाजिक ग्रुप. शिक्षण काय झालं तुझं? मी तुला सांगतो कसलं.
अरे पण तुम्ही कोण आहात?
अरे बाळा, तुला सांगतो ना कुठलं ग्रुप आहे मी. शिक्षण काय झालं म्हणलं तुझं? हॅलो.
हॅलो,
हॅलो.
हा कोण?
हा भैया, तुझं नाव काय तुमच्या भाऊ मुलाचं तुमचं माहिती का?
तुम्ही कोण ते सांगा ना.
हो, तुमच्या मुलाचं नाव काय हो दादा? हॅलो.
तुम्ही कोण सांगा ना.
सो सो सोहम सोहम सोहम.
सोहम लोमटे बोलतो बाळा का? हॅलो, सोहम बोलते का तू?
तुम्ही कोण? हा तुम्ही कोण सांगा ना.
बाळा, मी सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप. ग्रुप माहिती आहे तुला टायगर ग्रुप?
फोन कट केला होता. फोन कट केला राजा त्यांना. फोन कट केला दादा तुमचा मुलगा.
हॅलो दादा. हां, ते तसंच करायचं होतं दादा, काय सांगावं आता. हे मग दुसरी कोण माहीत घेतात कोणाकडून, मग पुन्हा तुम्हाला आणखीन कोणाकडून फोन लावतात. हे एवढं आणि मी गेलो की कोणाला तरी दुसरेच मला न ओळखीच्या नाही तर ना.
कोणी? हॅलो.
हा, कोण?
हां ताई, तुम तुम्ही स्वतः बोलताय ना? तुम्ही सोहमची मम्मी बोलता ना?
हा, बोलायले, बोला.
अच्छा ठीक आहे. मी नमस्कार ताई, मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, सामाजिक काम करतोय. मी तुळ तुळजापूर तालुक्यामधून बोलतोय.
हा
तुमच्या मिस्टरची माझ्याकडे कंप्लेंट आली होती
हा
की तुम्ही त्यांच्याकडे नांदत नाही म्हणून. तुमच्या मुलगाला आणि तुमच्या मुलीला पण थोडंसं कन्फ्यूज होतं की कोण बोलायला म्हणून. त्यांना समजून सांगायला की त्यांना मग काही ते कट करायला डायरेक्ट त्यांनी.
हा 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 बोला.
काय विषय ताई?
कशाबद्दल?
तुमच्या मिस्टरबद्दल? मिस्टरांची कंप्लेंट आहे माझ्याकडे. अडीच वर्षाला नांदत नाही म्हणे, काय तर नोटीस कोर्टाकडून नोटीस पाठवले म्हणे, असं म्हणतात त्यांचं.
हो हो पाठवून आम्ही.
काय विषय ताई नेमकं नाही नांदण्याचं?
मी माझ्या वडिलांचा नंबर देते, तुम्ही त्यांना बोला, ठीक आहे?
एक दोन गोष्ट बोला ना ताई माझ्याकडे कसं.
किंवा वकिलाचा देते वाटलंच तर तुम्हाला.
काय काय
किंवा वकिलाचा देते म्हणजे वाटलंच तर तुम्हाला कोणाचा पाहिजे ते सांगा, मी त्यांचा नंबर पाठवते तुम्हाला.
ताई, माझं थोडंसं सायलेंट, मी काय बोलतो थोडंसं ऐका. जेव्हा पोलीस लोक, कोर्ट कचेरी लोक मदत करत नाही तेव्हा आमच्यासारखे लोक मदत करतात. टायगर ग्रुप म्हणजे पूर्ण भारतभर संघटना मदत करतो आम्ही. कुठलाही मी काय असं कुठला दमदा दम दमदाटी करण्यासाठी फोन नाही केला ताई तुम्हाला.
पण आम्हाला कोणाची मदत पाहिजे नाही. हा, पण आम्हाला कोणाची मदत नाही पाहिजे ना सर.
अरे बाळा बाळा ऐकून घे, मग तुला मदत करायचं नाही म्हणतो. तुमचा विषय काय आहे? तुझ्या वडिलाचा कॉन्फरन्सवरती येतो तो. ए दादा बोला. हॅलो.
पण आम्ही कोर्टाद्वारे आम्ही कोर्टाद्वारे करू ना, आम्हाला कोण कोण गरज नाही ना.
बरं बरं बाळा, एक मिनिट. हॅलो, तुझं पप्पा कॉन्फरन्स आहे, बोला काका.
काय ना दादा, ते बोलल्या तसंच बोलायचं हो.
आम्हाला काही बोलायचं नाही कोणाची. जे आम्ही करू ते कोर्टाद्वारे करू. कोणी मध्ये कोणता ग्रुप आम्हाला आम्हाला कोणाची गरज नाही.
अरे बाळा, माझ्या ग्रुपशी तुला काय देणं घेणं नाही, फक्त माझं तुझ्या वडिलाचे माझ्याकडे कंप्लेंट होते.
दादा ते मुलगी आहे, पत्नी नाही, मुलगीच आहे बहुतेक बोलायलेली.
मुलगीच आहे का?
मुलगीच आहे आणि ते मुलगा आहे.
बरं बरं बरं.
ते बोलणं असंच आहे हो दादा.
आता मी पण काय करू शकतो दादा, माझ्याकडून जेवढं होईल तेवढं सहकार्य करतोय, करा करा करण्याचा प्रयत्न करतोय, पण ते दमदाटी करायला मी पण काय करू शकतो दादा?
हम्म.
हम्म. हे थोडंसं आदरच बोलायला पोरं.
दादा असंच आहे हो, काहीच खरं वाढ नाही, असंच बोलायचं ते.
बरं बरं. कसं तिथं येऊन भेटवायचं, कसं करायचं सांगा.
दादा मिटवा ना.
चालेल ना, काय हरकत नाही. तुम्ही तिथे नांदेडमध्ये येऊन भेटू शकतो. काय आहे तुमचा विषय?
मिटवा दादा, मिटवा.
कसं जोपर्यंत त्यांना मी कळणार नाही कोण आहे काय नाही तोपर्यंत हा त्यांना वेगळं वाटेल.
हो दादा, त्याला कॉन्फरन्सिंग बंद केलं का?
काय काय
कॉन्फरन्सिंग बंद केलं
बंद केलं, बंद केलं, बंद झालं त्यांचं.
दादा?